नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मृत्यू म्हणजे हा महामिलनाचा मंगल प्रसंग आहे असं तुम्हाला थंबनेलवरतून कळालेलंच असेल. ते कसे? तर बघा, आता मृत्यू हा असा आहे ना, आपण एवढं मोठं आपलं जीवन जगत असतो आणि जीवन जगता जगता आपल्या आयुष्यात अनेक मंगल प्रसंग येत असतात. जसं की बघा, आपल्या मुलांचे लग्नकार्य, आपल्या मुलांचा वाढदिवस, आपल्या मुलांची आर्थिक प्रगती, आपल्या मुलांना लागणारी नोकरी. बघा, या प्रत्येक प्रसंगात आपल्याला आनंद मिळत असतो, आपण त्यात आनंद व्यक्त करत असतो. आता बघा, जसे हे आपल्या जीवनामध्ये मंगल प्रसंग येतात तसा मृत्यूसुद्धा हा आपल्या जीवनात येणारा मंगल प्रसंग जर आहे असं आपण स्वीकारलं तर खरंच तो आपल्या परमेश्वराशी आपलं एक महामिलनाचा प्रसंग हा नक्कीच असणार. ते कसं स्वामी भक्तांनो, तर बघा, आपण ज्या संसारात असतो त्या संसारात आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा येत असतात. म्हणजे त्याचबरोबर वाईट प्रसंगसुद्धा आपल्या संसारात, आपल्या आयुष्यात हे नेहमी घडतच असतात. परंतु आपण आता ह्या प्रसंगांचा विचार न करता आपलं जीवन परमेश्वराने जसं दिलेलं आहे तसं आपण जगत आहेत आणि आपल्याला एकेकाळी मृत्यू नक्की येणार आहे आणि तो आपण पूर्णपणे स्वीकारलेला आहे. आणि आपण जीवनामध्ये जसे हे मंगल प्रसंग आनंदाने स्वीकारले त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपल्याला अचानक मृत्यू येतो त्यावेळेस आपल्या मुखातून फक्त जर या परमेश्वराचं नामस्मरण झालं ना तरी आपल्याला मोक्ष मिळतो, तरी आपल्या या परमेश्वराशी महामिलन हे नक्कीच होते. आणि म्हणूनच मृत्यूला एक परमेश्वरासोबतचा महामिलनाचा प्रसंग म्हटलेला आहे. बघा, ज्या वेळेस आपल्याला मृत्यू येतो आणि त्याच वेळेस जर आपण आपल्या सांसारिक अडचणी आपल्या मनामध्ये आणल्या की आता तर मला मृत्यू येऊ राहिला, परंतु माझ्या मुलाचं कसं होईल, माझ्या बायकोचं कसं होईल, माझ्या मुलाबाळांचं, माझ्या आईवडिलांचं कसं होईल, असा जर आपण विचार केला तर नक्कीच आपल्याला या जन्मात तरी मोक्ष मिळणारच नाही. आपण पुन्हा त्या संसाराच्या व्यापात गुरफटू आणि आपला परमेश्वराशी महामिलन होणारच नाही. आणि म्हणूनच स्वामी भक्तांनो, तुम्ही परमेश्वराचं नाम तुमच्या मुखात अखंड असू द्या. संसार प्रत्येकाला आहे, प्रत्येक जीवाला काही ना काही व्याप हे भोगावेच लागतात. प्रत्येकाच्या मागे काही ना काही अडचणी, काही ना काही व्याप हे नक्की असतातच. परंतु त्याला कसं सामोरं जायचं हे जर तुम्ही एकदा शिकले ना तर जीवनात तुम्हाला मृत्यूपासून कुठलीही भीती वाटणार नाही.
जर या मृत्यूची तुम्हाला कितीही भौतिक सुखे असली तरीही भीती वाटत असेल तर तुम्ही अक्षरशः भौतिक सुखे उपभोगून सुद्धा क्षणाक्षणाला मरतातच आहे, हाच त्याचा अर्थ निघतो. तुम्ही विचार करा हो, जर या धर्तीवर परमेश्वरांनी आपल्याला जर मृत्यू दिलाच नसता तर या धर्तीवर लोकांचे काय हाल झाले असते. बघा, जर आता आपण एखाद्या घरात जन्माला आलो, आपण तिथे लहानाचं मोठं होतोय आणि तिथेच आपल्या आजूबाजूला आपले आजी आहे, आजोबा आहे, त्यांचे आई वडील आहे, पंजोबा आहे, खापर पंजोबा आहे आणि त्याच्याही पुढच्या पिढ्यानपिढ्या अक्षरशः आपल्या घरामध्ये खाटा टाकून झोपलेले आहे. घरात सगळीकडे तेच आजारपणाचं वातावरण आहे, सगळीकडे खाटाच खाटा पडलेले आहे, सगळ्या व्यक्ती वयस्कर आहे आणि त्यांना वय झाल्यामुळे शरीराची नीट हालचालसुद्धा करता येत नाहीये. ती लोकं अक्षरशः खाटेवर जोरजोरात खोकलत आहे. या लोकांना, वयस्कर मंडळींना वय झाल्यामुळे मलमूत्र विसर्जनासाठी सुद्धा तिथे जागेवरच करावं लागत आहे. आणि ही सगळी अवस्था आपण आपल्या बालवयात किंवा तरुणपणात डोळ्यांनी बघत आहे. आणि सांगा मला स्वामी भक्तांनो, जर असं असेल तर त्या घरात आपल्याला राहावंसं तरी वाटेल का? त्या घरात साधा आपल्याला एखादी वस्तू ठेवायला तरी जागा असेल का? ज्या घरामध्ये अक्षरशः माणसं, वयस्कर मंडळी राहायलाही जागा नसणार, अशा घरात आपण आपलं जीवन कसं जगू शकू बरं? आणि म्हणूनच परमेश्वराने आपल्याला हा जो काही मृत्यू दिलेला आहे, हा मृत्यू अतिशय योग्य दिलेला आहे. म्हणूनच परमेश्वराने दिलेला हा मृत्यू आपण अगदी हसत हसत स्वीकारला पाहिजे. आपण आपली सांसारिक जबाबदारी जी काही पूर्ण करत आहे, ती सांसारिक जबाबदारी पूर्ण करताना ज्यावेळेस आपल्याला अचानक मृत्यू येतो त्यावेळेस फक्त एकदा आपल्या मुखातून परमेश्वराचं नामस्मरण होऊ द्या. बघा, नक्कीच तुमच्या या परमेश्वराशी तुमचं महामिलन झाल्या वाचून राहणार नाही. कारण की मरती समयी जर आपल्या मुखातून परमेश्वराचं नाव निघालं तरच आपल्याला मोक्ष मिळू शकतो. नाहीतर जर आपण या सांसारिक चिंतेमध्ये गुरफटून राहिलो तर पुन्हा पुन्हा आपल्याला तेच जीवन दुःखदायक जगावं लागणार आहे, ज्या की सांसारिक कटकटी, सांसारिक जबाबदारी आपल्या आयुष्यातून कधीच हद्दपार होणार नाही.
थोडक्यात असं आहे ना की मृत्यू ही एक अशी म्हणजे घटना नाही आहे, तर मृत्यू ही एक अवस्था आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. कसं ते बघा, आता आपण जो काही देह धारण केलेला आहे, आपण आता एका मनुष्याचा देह धारण केलेला आहे आणि या मनुष्याचा काही वर्षांनी मृत्यू होतोय.
तर मृत्यू झाल्यानंतर म्हणजे ही अवस्था अशी आहे ना, बघा आता आपण एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जातो त्यावेळेस फक्त आपण एक उंबरठा ओलांडतो आणि तसंच या मृत्यूचं पण आहे. म्हणजे आपला जो काही जीवन प्रवास आहे तो जीवन प्रवास असाच चालू राहणार आहे, फक्त त्या जीवन प्रवासाची आजूबाजूची दृश्य बदलणार आहे. जसा की एखादा नावाड्या जेव्हा काही नाव चालवत असतो नदीमधून तेव्हा त्याला नदीच्या किनारी जे काही दृश्य दिसत असतात आणि अजून नदीच्या प्रवाहात तो थोडा पुढे गेल्यानंतर त्याला आजूबाजूला वेगवेगळी दृश्य दिसत असतात बघा. म्हणजे त्याच्यासाठी फक्त दृश्य बदललेली असतात, पण नावाड्या मात्र तोच राहतो. तसा आपला जो काही देह आहे, या देहामध्ये जो काही आपला आत्मा आहे, हा आत्मा तोच राहतो, परंतु हा आत्मा फक्त देह बदलत चालतो. जसं आपण एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये जाताना फक्त एक उंबरठा ओलांडत असतो, तसाच आपला देह दुसऱ्या देहात जातो, पण आत्मा मात्र आपला तोच राहतो आणि आपला जीवन प्रवासही तोच राहतो. आणि म्हणूनच ज्यावेळेस मृत्यू येतो त्यावेळेस आत्म्याला कुठलाही प्रकारचा फरक पडत नाही. त्याच्यासाठी, त्या आत्म्यासाठी फक्त आजूबाजूची दृश्य बदललेली असतात आणि आत्मा मात्र तोच राहतो. एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर एक मनुष्य आहे, तो मनुष्य ज्यावेळेस त्याला मृत्यू येतो त्यावेळेस त्याच्या आजूबाजूला अशी दृश्य असतात की त्याची पत्नी असते, त्याची मुलं बाळं असतात, त्याचे आई-वडील असतात, परंतु त्याच क्षणी काही क्षणातच तो मनुष्य, त्याचा जो काही आत्मा आहे तो आत्मा एका दुसऱ्या देहात प्रवेश करतो. जसं की एका छोट्या बाळाच्या रूपात तो एका नवीन घरात जन्माला येतो आणि त्या बाळामध्ये जो आत्मा असतो त्या याच मनुष्याचा आलेला असतो. आणि त्यावेळेस त्या बाळाच्या अवतीभोवती जे काही दृश्य असतं ते असं असतं की त्या बाळाच्या आजूबाजूला त्याचे आई-वडील बसलेले असतात, त्याचे आजी आजोबा बसलेले असतात किंवा इतर नातेवाईक बसलेले असतात. म्हणजे बघा, आत्मा तोच असतो, फक्त दृश्य बदललेलं असतं. जे दृश्य आधी या मनुष्याच्या जीवनात पत्नी, मुलं बाळं, आई वडील अशा रूपात होतं, तेच दृश्य थोड्या वेळाने त्या आत्म्याला एक वेगळ्या स्वरूपात मिळतं. जसं की त्याला आई वडील, आजी आजोबा हे नवीन दृश्य तयार झालेलं असतं. आणि हा जो काही आत्म्याचा प्रवास आहे, हा जीवन प्रवास मात्र कधीही संपत नाही. आता ज्या व्यक्तीला ही गोष्ट कळते की आपला जीवन प्रवास कधीही संपत नाही, आयुष्यभर तसाच चालू राहतो, एका देहातून दुसऱ्या देहात आपला आत्मा प्रवेश करत असतो, फक्त आजूबाजूची जी काही दृश्य आहे ती दृश्यच बदललेली असतात, असं ज्या व्यक्तींना कळतं, ज्या स्वामी सेवेकऱ्यांना कळतं, त्या व्यक्तींना आयुष्यात कधीही मृत्यूची भीती वाटणार नाही. आणि मृत्यूसारखा हा जो काही प्रसंग आहे, हा मृत्यूसारखा प्रसंग म्हणजे अक्षरशः आपल्या परमात्म्याशी आपला एक महामिलनाचा तो प्रसंग आहे असं या व्यक्तींना नक्कीच वाटेल.
स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.